आमची मागणी ही आहे की संभाजी ब्रिगेडने त्यांच्या नावात असा बदल करावा जेणेकरून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अनादर होऊ नये म्हणजे छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं अन्यथा त्यांनी ते, ते नाव बदलावं आणि यासाठी आम्ही राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यातल्या छत्तीस जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना निवेदन देत आहोत आणि विनंती करत आहोत की या संघटनेचं नाव बदलावं आणि जर ते बदलत नसतील तर या संघटनेची मान्यता रद्द कारण हे प्रकरण तेवढं गंभीर आहे ज्यांनी आपले देव देश धर्मासाठी प्राणाची आहुती दिली ज्याच्यामुळे देवळाचा कळस गोट्यातली गायी आणि घरातली माई सुरक्षित आहे अशा महान व्यक्तीचं एकेरी उल्लेख करणं हे पापच आहे त्याच्यामुळे हे नाव बदललंच पाहिजे अशा स्पष्ट भूमिका आहे आणि ही भूमिका फक्त माझी नामी तर बसलेली असून महाराष्ट्रातल्या तमाम शिवसेनेची शंभर आंदोलन हो आम्ही राज्यभर जिल्हाधिकाऱ्यांना मोर्चा काढणार आहोत याच्यानंतर मग मंत्रालयाला आज पत्रकार परिषद घेतली किती तारखेनंतर आंदोलन करणार आज पत्रकार परिषद घेतली आमचं तीन तारखेला पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन आहे सात तारखेला सातारा जिल्हाधिकारी आंदोलन आहे अकरा तारखेला कोल्हापूर असं बॅक टू बॅक म्हणजे कोल्हापूर झालं की सांगली सोलापूर अहिल्यानगर कालना छत्रपती संभाजीनगर नाशिक ठाणे रायगड असं बॅक टू बॅक आहे मंत्रालयामध्ये आंदोलन त्याचे अजून हे झालं ना कारण आपल्याला आधी छत्तीस जिल्हा कम्प्लीट करायचं त्यांचा रिस्पॉन्स आहे काय माहिती उद्या जर त्यांना आपली पत्रकार बघून जर त्यांची सतसत विवेक बुद्धी जागृत झाली जी त्यांच्याकडे नाहीये अजिबात नाहीये ती जर जागृत झाले आणि त्यांनी एकच पत्रकार परिषद घेऊन सांगितले की बाबा आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज करतोय तर मग कशाला बाकीचा विषय